नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शहादा येथे राज्यस्तरीय खो खो स्पर्धेची तयारी पूर्ण. आजपासून स्पर्धा. राज्यभरातून पुरुष व महिला गटातील सत्तेचाळीस संघ सहभागी होणार. सविस्तर बातमी अशी. शहरातील वसंतराव नाईक शिक्षण क्रीडा संकुलाच्या मैदानावर अठरा डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या एकोणपन्नासव्या अठरा वर्ष वयोगटातील राज्यस्तरीय खो खो स्पर्धेची तयारी पूर्ण झाली आहे. या स्पर्धेत राज्यभरातून चोवीस पुरुष व तेवीस महिला गट असे एकूण सत्तेचाळीस संघ सहभागी होणार आहेत. विद्युत प्रकाश झोतात दिवसरात्र स्वरूपाची स्पर्धा आयोजित करण्यात करण्याचा मान शहादा तालुक्याला मिळालेला आहे, अशी माहिती नंदुरबार जिल्हा खो खो असोसिएशन असोसिएशनचे उपाध्यक्ष व सातपुडा शिक्षण संस्थेचे सचिव प्राध्यापक संजय जाधव यांनी दिली. राज्यस्तरीय खो खो स्पर्धेची माहिती देण्यासाठी रविवारी पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यात प्राध्यापक संजय जाधव यांनी स्पर्धेच्या नियोजनाबाबत माहिती दिली. ते म्हणाले, या स्पर्धेसाठी आमदार राजेश पाडवी, आमदार राजे निंबाळकर नाईक, आमदार किशोर दराडे, आमदार सत्यजित तांबे यांच्यासह सर्वांचे सहकार्य मिळत आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळणार आहे. राज्यभरातून प्रतिभावान खेळाडू खेळ बघण्याची क्रीडाप्रेमींना संधी मिळाली आहे, असे सांगितले. नंदुरबार जिल्हा खो खो असोसिएशनचे सचिव प्राध्यापक डॉक्टर राजेश सोनवणे यांनी स्पर्धेविषयी माहिती देताना सांगितले की या स्पर्धेसाठी चार मैदाने तयार करण्यात आलेली आहेत. एकाच वेळी चार सामने होतील. विद्युत प्रकाश झोतात सामने होतील. सकाळी साडेसात ते अकरा वाजेपर्यंत व रात्री सात वाजेपासून अकरा वाजेपर्यंत सामने होणार आहेत. तीन दिवस दररोज अठरा सामने होतील. एकवीस डिसेंबर रोजी सकाळी उपांत्य सामना होईल व रात्री सात वाजता अंतिम सामना खेळवला जाईल. या स्पर्धेतून रायपूर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या संघाची निवड केली जाईल. बावीस ते चोवीस डिसेंबर तीन दिवस याच मैदानावर सराव शिबिर होईल व संघ रायपूर येथील राष्ट्रीय स्पर्धेसाठी रवाना होईल. चारही मैदानाच्या बॅरिकेड लावण्यात आलेले आहेत. मध्यभागी प्रमुख अतिथींसाठी, दुसऱ्या व्यासपीठावर पंच व पदाधिकारी तर तिसऱ्या व्यासपीठावर मान्यवर पत्रकारांसाठी व्यवस्था असेल. पत्रकार परिषदेला संस्थेचे समन्वयक संजय राजपूत, नंदुरबार जिल्हा खो खो असोसिएशनचे सहसचिव हरीश पाटील, मनोज परदेशी, अनिल रेंदड आदी उपस्थित होते. क्रीडाप्रेमींसाठी स्वतंत्र प्रेक्षक गॅलरी या ठिकाणी के करण्यात आलेली आहे. या राज्यस्तरीय खो खो स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून सत्तेचाळीस संघ येणार आहेत. त्यात चोवीस पुरुष व तेवीस महिला गट असतील. यात नांदेड येथील महिला गटाचा संघ काही कारणास्तव सहभागी होत नसल्याची माहिती देण्यात आली आहे. स्पर्धा बघण्यासाठी क्रीडाप्रेमींनी स्वतंत्र प्रेक्षक गॅलरी तयार करण्यात आलेली आहे. एकूण या ठिकाणी तीन व्यासपीठ देखील तयार करण्यात आलेले आहेत. मैदानाच्या बाजूला भव्य मंडप लावून भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. पुरुष गटातील खेळाडूंना प्रकाशा रस्त्यावरील सौभाग्य मंगल कार्यालयात व महिला खेळाडूंसाठी व्यवस्था लोणखेडा बायपास रस्त्यावरील शिव प्लाझा या ठिकाणी केलेली आहे. खेळाडूंना ने आण करण्यासाठी वाहनाची व्यवस्था असून संपूर्ण मैदानावर लाल माती टाकण्यात आली आहे. चाळीस पंच, वीस पदाधिकारी, नऊशे खेळाडू असे दररोज एक हजार जण मै.